तुम्ही म्हणता ती प्रत्येक गोष्ट बरोबर असते.
हा.
कशामुळं? Boss is always right. ठीक आहे, माझ्या राईटला बॉस राईट.
बॉस.
हा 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 हा.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि माझ्यासोबत आहेत शिवदास म्हणजेच साहेब, आणि आम्ही दोघं जोडी आलेलो आहोत बाहेर फिरण्यासाठी. तुम्ही आता म्हणता मुलींना आणलं नाही का मॅडम सोबत, तर नाही, मुलींना नाही आणलं. आमचंच थोडंसं काम पण होतं आणि थोडं फिरायचं पण होतं, तर ते करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत बाहेर. तर तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही कोणत्या ठिकाणी आलात, काय आलात, तर ते तुम्हाला समोर दिसेलच. आणि छान खूप दिवसाच्या नंतर निवांत काश्मीरचा टूर झाल्याच्या नंतर आम्ही आज इकडे आलो. नाही तर निवांत एक दिवसाचा टूर असतो आमचा नेहमी, पण राहण्यासाठी एक दोन दिवसाचा टूर म्हटल्याच्या नंतर हा दुसराच टूर आहे. आणि इथं साहेबांची म्हणजे भरपूर अशी साहेब माझ्यासाठी काय काय घेणार आहेत. तुम्ही म्हणताल मॅडम तुम्ही साड्याची शॉपिंग तर कालच केली, तर इथं साड्या वगैरे काही घ्यायच्या नाही. इथे फिरायचं आहे आणि थोडंसं जे काम असेल ते काम करायचं आहे. आणि त्याच्यानंतर जेही म्हणजे राहिलेल्या वस्तू वगैरे काही असतील तर जे आवडेल तिथे तर ते तर मी घेणारच. आणि साहेब असं म्हणतायत तुम्हाला जे पाहिजे ते मॅडम घ्या आणि तुमच्यासाठी मी तत्पर आहे म्हणे, काहीही घेऊ शकता. आणि आम्ही जिथे राहिलो होतो तर त्या हॉटेलची रूम पण छान होती आणि मस्तपैकी आवरलं वगैरे आम्ही आणि त्याच्यानंतर फिरायला निघालो. तर हा पहा मस्त बोगदा होता आणि बोगद्यामध्ये दिवस असो का रात्र असो अंधारच दिसतं. आणि आता नेमकं चाललोत कुठे हा प्रश्न पडला असेल, तर आम्ही छानपैकी अशा मस्त असं निसर्गरम्य वातावरण असलेल्या ठिकाणी गेलतो आणि तिथे आमचं जे काम होतं ते काम झालं. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता थोडंसं फिरायला जावं आणि फिरण्यासाठी पहा किती छान असे शेतमळे आहेत आणि तिथे जर गेलो तर मला मोह आवरला नाही. हे पहा रान फुलं म्हणजेच झेंडूचे फुलं, तुमच्याकडं काय म्हणतात काय माहिती. आणि हे फूल मला खूप आवडत होते. साहेब म्हणे घ्या मॅडम तोडून म्हणे. आणि मग काय मस्त छान फुलं वगैरे ते तोडले आणि एवढं छान वातावरण असल्यामुळे काय मग तिथे फोटोज व्हिडिओज पण काढले. आणि खूप दिवसाच्या नंतर आम्ही जोडी असं बाहेर निवांत गेलेलो आणि छान होतं वातावरण. तुम्ही म्हणता मॅडम हे वातावरण कुठे काय, तर हे खंडाळ्याच्या जवळच आहे. आणि त्याच्यानंतर इकडे एक फोटोशूटचं पण होतं, तर तिथं पण थोडेसे व्हिडिओज फोटोज वगैरे काढले आम्ही आणि मस्त वाटत होतं. म्हणजे जसं ते शूटसाठी करतात ना, जसं की रामोजी फिल्म सिटी, त्याप्रमाणेच इथं पण होतं सेटअप वगैरे केलेले. ते झाल्याच्यानंतर आपलं निसर्गरम्य वातावरण पहा, काय मस्त झऱ्याचं पाणी शेतातून म्हणजे डोंगरातून पाणी वाहतंय. साहेब निवांत बसलेले इथं आणि साहेब म्हणतात या तुम्ही इकडे या मॅडम, तुम्ही व्हिडिओ काढू नका, आपण दोघांचे रील्स वगैरे काढू. आणि खूप दिवसाच्या नंतर निवांतपणा भेटला. आणि पहा लगेचच म्हणजे फोटोज वगैरे काढण्यासाठी आम्ही मस्त किंग आणि क्वीनचं छान टी शर्ट घातलेलं दोघांनी पण. आणि खूप म्हणजे इतकं भारी वाटत होतं, तुम्ही पाहतच आहेत. तर मी पण म्हणते नेमकं म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एक वेळेस तरी दोघांनी जेही जॉब वगैरे करतात किंवा हाऊसवाईफ जरी असेल तरी आपल्या ज्या हजबंडसोबत वेळ घालवलाच पाहिजे. आणि त्यासाठी वेळेचं म्हणजे हे नाही, आत्ता वेळ आहे तर फिरून घ्या. आणि त्याच्यानंतर घरी आल्याच्यानंतर घरी मुलींची फरमाईश होती की मम्मी तुम्ही दोन दिवस बाहेर गेलतात आणि आमच्यासाठी काय आणलं आणि आता आज आम्हाला घेऊन बाहेर चला, तर त्यांना घेऊन बाहेर आलो.
बाहेर घेऊन जायचं प्रॉमिस केलं आम्ही दोघांनी. तर साहेबांनी गाडी काढलेली आणि आता आम्ही चाललोय. आर्या पण रेडी आहे. चला चलो. बोला,
आजची पार्टी मी देणार आहे दहा रुपयामध्ये.
तू देणार आहेस? दहा रुपयामध्ये गोलगप्पे पण येत नाहीत बाई.
एक नाही, एक प्लेट, एक प्लेट.
आ एक प्लेट कोणापाशी जातील, कोणाला खायला भेटतील एक प्लेट? आ दहा रुपयात एक प्लेट म्हणा.
अरे दहा रुपयात आहे.
बघा शौर्या पार्टी देणार आहे म्हणा आजची, आणि दहा रुपयात एक प्लेट. बघू आपण शौर्या काय पार्टी देते ती.
हा?
सुनसान रातों पर कोणते गाणे गाडी ह्याच्या मस्त
गाड़ियाँ चल रही है
अंधेरी रातों में सुनसान राहों पर.
बर.
चोवीस आणि अठरा.
चला
क्योंकि अभी रात के सात आठ ही बजे हैं.
आठ बजे है, आठ.
सात आठ बजे. ठीक आहे ना, ठीक आहे.
आ- अशा पद्धतीने आम्ही भरपूर खाल्ले आणि आज हो ऐश्वर्या, इकडे बघ, इकडे इकडे.
डार्क.
आज स्वयंपाकाला सुट्टी.
हा, आता डायरेक्ट उद्या रात्री जेवण बनणार.
उद्या काय नाही, उद्या आमच्यापासून शाळा चालू होणार आहे. उद्या सकाळी सकाळी उठा उठायचे.
उद्या कपडे घ्यायला जायचंय, परभणीला जायचंय.
बाई, तिला मारतीस तू?
बंद करा ना. नाही मारलं नाही, नुसतं असं असं केलं.
सॉरी बोल.
मम्मी, व्हिडिओ बंद करा.
तर सॉरी, सॉरी.
याच्यानंतर म्हणतीस का?
नाही.
आ नाटकं करायची जास्त.
नाही.
धमी कोणीकडची.
ठीक आहे दीदी, आपल्याला उद्या बाहेर परभणीला कपडे घ्यायला जायचंय.
अशा प्रकारे मुलींना मस्तपैकी बाहेर नेलं, तर त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना जे जे ऑर्डर करायचं होतं ते ऑर्डर केलं, त्यांना पोटभर खाऊ घातलं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी निघालोत. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आणि आम्ही नेहमी तर त्यांना बाहेर नेत नाहीत, पण महिन्यातून एक दोन वेळेस त्यांच्या आवडीचं त्यांना जे खायचं ते खाऊ देतो बाहेर नेऊन. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.